नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी मिरचू बनवणार, तर हे सोलापूर भागामध्ये जास्त प्रमाणामध्ये बनवले जातं. तर इथे मी वीस हिरवी मिरची आहे ना ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर हे कापडाने स्वच्छ अशी पुसून घेतलेली आहे. आता आपल्याला ही मिरची आहे ना तर चिरून घ्यायची आहे. तर चिरताना कसं करायचं आहे, ही मिरची आहे ना त्याचा अर्धा देठ कट करायचा आहे आणि अर्धा अशा पद्धतीने याला देठ ठेवायचा आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची मिरची घेऊ शकता. ही मिरची आहे ती तिखट मिरची आहे. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल ना तर जरा थोडीशी अशी पोपटी कलरची मिरची असते ती घेतली तरी चालेल. पण ही जरी तिखट मिरची असेल ना तर याच्यामध्ये आपण ना लिंबू घालणार आहे, त्याच्यामुळे याच्यातला जो तिखटपणा आहे ना तो कमी होतो आणि ही मिरची ही चवीला जास्त तिखट लागत नाही. तर आता मी या सर्व मिरची अशा चिरून घेते बारीक बारीक. आणि देठ जेवताना तोंडी लावण्यासाठी आपल्याला नेहमी काय नाही काय खायला आवडतं, तरी अशा पद्धतीने आपण मिरची बनवून खाऊ शकतो. खूप छान लागतो, कमी वेळामध्ये तयार होतो आणि कमी साहित्यात, आपल्या घरातल्या नेहमीच्या साहित्यातच तयार होतो. सोलापूर भागामध्ये हा मिरचू आहे तो वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातो. काय काय ठिकाणी काय करतात, हे मिरचू बनवताना याच्यामध्ये डाळही टाकली जाते. आज जो मी मिरचू बनवणार आहे ना ते माझी आई नेहमी बनवते त्या पद्धतीने बनवणार आहे. तर मला तर खूप मिरचू आवडतो, आई बनवते त्याची तर चव अप्रतिमच लागते. त्याच पद्धतीने आज मी हा मिरचू बनवणार आहे. आता मी इथे चार लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर ह्या लसूण पाकळ्या ही आता आपण चिरून घेऊया. तर ह्या लसूण पाकळ्या आहेत ना ते अगदी मोठ्या आहेत, त्याच्यामुळे मी इथे चारच घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे लहान लहान लसूण पाकळ्या असतील ना तर दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घ्या, म्हणजे मिरचू आहे ते Tasty लागेल. तर अगदी लहान लहान आकारामध्ये मी हे लसूणही कट करून घेत आहे. लसूण घातला म्हणजे ना ही मिरची आहे ना ती अगदी Tasty लागते. इथे बघू शकता अशा पद्धतीने अगदी बारीक बारीक मी लसूणही कट करून घेतलेला आहे. अगदी अशाच पद्धतीने जेवढा बारीक कट करता येईल तेवढा करून घ्यायचा आहे. आता ना आपल्याला या मिरचीतला तिखटपणा कमी होण्यासाठी ना इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे आणि हे अर्ध लिंबू हे याच्या मी असे फोडी बारीक बारीक करून घेणार आहे. जर तुमच्याकडे लहान लिंबू असेल ना तर ते अख्खं लिंबू एक घेतलं तरी चालेल, पण हे लिंबू आहे ते मोठ्या आकारामध्ये होतं, त्याच्यामुळे मी अर्ध लिंबूच घेतलेला आहे. आणि आपल्याला याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर काय होईल, मिरचू खाताना याच्यातल्या बिया लागून ते कडवट लागू शकते. इथे मी मिरचू बनवण्यासाठी लोखंडी तवा घेतलेला आहे. मिरचू बनवण्यासाठी लोखंडी तवा किंवा कढई घ्यायची, म्हणजे मिरचू आहे ते Tasty लागतं. आणि जर तुमच्याकडे लोखंडी कढई किंवा तवा नसेल तर तुमच्याकडे जी कढई असेल किंवा तवा असेल त्याच्यामध्ये बनवू शकता. तर आता मी याच्यामध्ये या पळीने बरोबर अर्धी पळी तेल ओतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये ना अगदी पाव चमचा मोहरी टाकायची आहे आणि मोहरी चांगली आपल्याला तडतडून द्यायची आहे. तर इथे बघू शकता मोहरी चांगली तडतडायला लागलेली आहे. या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे आहे आणि इथे बघू शकता जिरेही चांगलं तडतडलेलं आहे. आता आपल्याला पाव चमचा याच्यामध्ये हळद टाकायची आहे. तर छोटा पाव चमचा हळद टाकायची आणि हळद टाकली म्हणजे जास्त ते करपू द्यायची नाही. आता मी याच्यामध्ये जो चिरून घेतलेला लसूण आहे ना तो टाकून घेते. आता हे लसूण आहे ना तो हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता लसूणही चांगला आपल्या भाजलेला आहे, हलकासा याच्यावरती सोनेरी कलर आलेला आहे. आता जे आपण मिरची घेतलेल्या आहेत ना त्या सुरुवातीला या तेलामध्ये टाकून घेऊया. लिंबू आपल्याला लगेच नाही टाकायचे. आणि आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे आणि मीठ ही आपल्याला या मिरचीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि ही मिरची आहे ना ती थोडीशी आपल्याला या तेलामध्ये भाजू द्यायची आहे. दोन ते तीन मिनिट मिरची चांगली या तेलामध्ये भाजून घेतलेली आहे. आणि इथे बघू शकता मिरचीवरती ना असे हलकेसे पांढरे डाग आलेले आहेत. तर अशा पद्धतीने पांढरे डाग येईपर्यंतच मिरची आपल्याला या तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. आता आपल्याला हे जे चिरलेलं लिंबू आहे ना ते या मिरचीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर काही ठिकाणी काय केलं जातं, डायरेक्ट लिंबू न टाकतात लिंबाचा रस याच्यामध्ये या मिरचीमध्ये टाकला जातो. तर तसं केलंही तरीही चालू शकते, पण मा-, माझी आई काय करायची, अशाच लिंबाच्या फोडी डायरेक्ट या मिरचीमध्ये टाकायची. आणि आपल्याला आता ह्या मिरची आणि लिंबू आहे ना ते या तेलामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर मी याच्यावरती आता झाकण ठेवते आणि आपल्याला हे मिरचू चांगलं वाफवून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यापासून आता दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं ताट काढून पाहूया. तर इथे बघू शकता लिंबू आणि मीठ टाकलं होतं ना त्याच्यामुळे याला चांगले असं तेल सुटलेलं आहे आणि मिरचीही चांगली वाफरलेली आहे आणि ते आपलं छान असं मिरचू दिसत आहे. लोखंडी तव्यात केल्यामुळे हे मिरचू आहे ना ते अजूनच पौष्टिक तयार होतं. आणि ते बघू शकता या मिरचीवरती असे पांढरे भरपूर डाग आलेले आहेत, म्हणजे मिरची आहे ना ती अगदी छान अशी परतलेली आहे. आणि त्याचबरोबर हे लिंबूही चांगलं परतलं जातं. तुम्हाला जर हे लिंबू <clears throat> खायचं नसेल तर काढून टाकू शकता, किंवा मी हे मिरचू खाताना लिंबू जरी खाल्ला ना त्याची टेस्ट छान लागते. इथे मी दोन चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तो याच्यामध्ये टाकून घेते. कूट आहे ना तो जास्त बारीक कुटलेला नाही, थोडासा असा जाडसर ठेवलेला आहे. आणि आपल्याला हा कूटही व्यवस्थित या मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता हा कूटही मी या मिरचीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे आणि आपलं Tasty झणझणीत मिरचू तयार झालेला आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी नेहमीच आपल्याला काही ना काही हवं असतं. तर आज मी इथे मिरचू बनवलेला आहे. तर हे मिरचू आहे ना ते सोलापूर भागामध्ये जास्त करून बनवलं जातं आणि त्या भागामध्येही वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. तर आज मी जे आईच्या पद्धत आई ज्या पद्धतीने बनवते त्या पद्धतीने इथे मी मिरचू बनवलेला आहे. हे मिरचू आहे ते फ्रीजच्या बाहेरही आठ दिवस राहतं. आता थंडीचे दिवस आहेत तर आठ दिवस हे मिरचू आहे ना ते फ्रीजच्या बाहेरही चांगलं राहतं. आणि जर उन्हाळ्याचे दिवस असतील तर एक तीन ते चार दिवस हे मिरचू फ्रीजच्या बाहेरही राहू शकतं. आणि हे मिरचू आहे ते आपण भाकरीबरोबर चपातीबरोबर खायला खूप Tasty लागते. तुम्हाला हे मिरचूची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.